नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास एकोणावीस रात्री व्हिडिओ बनवतोय हा. तर बघा मित्रांनो की राज्यातील बऱ्याच शहरात टेम्परेचर हे चार ते पाच अंश सेल्सिअस त्या आसपास आलंय. जर I am डीचे फॉरकास्टिंग बघितलं तर हवेचे जे काही झोत आहे ते उत्तर भारतातून थंडीच्या ज्या काही लाटा आहेत त्या जोरदार या स्वरूपात या संपूर्णपणे उत्तर महाराष्ट्रापर्यंत अगदी पहिल्यांदाच तेलंगणा तामिळनाडूपर्यंत टेम्परेचर खाली आलं. इतकं टेम्परेचर कधी सहसा आंध्र प्रदेशकडे जात नाही, एवढ्या खाली टेम्परेचर येत नाही, पण पहिल्यांदाच अगदी मदुराईपर्यंत या भागापर्यंत टेम्परेचर हे खूपच त्या ठिकाणी खाली आलं. तर पुढील जी चेतावणी दिली आहे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राची लगतची जी काही बॉर्डर आहे नंदुरबार वगैरे या भागात, तेथे टेम्परेचर चार च्या खाली येण्याची शक्यता अलर्ट हा दिला आहे. महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच काल निफाड तालुक्यातील रुई वगैरे त्या भागामध्ये चार ते पाच अंश सेल्सिअस तापमान होतं. तुम्हाला सर्वांना आठवत असेल की द्राक्षाच्या सेशनमध्ये मी जे सांगितलं होतं की यंदा रेकॉर्ड ब्रेक थंडी राहणार, कारण एल्निनोचा प्रभाव, लानिनाचा प्रभाव, लानिना आणि डब्ल्यू डी हे कोरिलेशन असतं. त्या काळामध्ये जे काही मेडिटेरियन सी कडून थंड हवेच्या ज्या लहरी येत असतात त्याच्यामुळे थंडी ही जास्तच राहणार हे आधीच बोललो होतो. तर पुढच्या चार ते पाच दिवस थंडी ही राहणार. मात्र बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम तयार होत आहे, त्या सिस्टमच्या प्रभावामुळे ढगाळ वातावरण तयार होईल एक तेवीस चोवीस तारखेपासून. त्यानंतर मग थोडंसं थंडीमध्ये कमतरता येण्याची शक्यता आहे. आता पावसाची शक्यता ह्या सोशल मीडियावर ज्या काही बातम्या चालू आहेत त्याच्याबद्दल आपण त्या ठिकाणी बोलूया. बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर एरिया बनणार आणि तो स्ट्रॉंग होणार, त्याच्यामुळे राज्यामध्ये ढगाळ वातावरण तर होणार, पण पावसाची शक्यता हे काही मोठ्या प्रमाणात काही त्या ठिकाणी दिसत नाही. फक्त हा जो भाग आहे बघा आता ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हा ह्या पोर्शन मध्ये थोडाफार पावसाची शक्यता बावीस तेवीस तारखेला, तेवीस चोवीस पंचवीस तारखेला ह्या भागात दिसतात. मात्र ह्या अत्यल्प शक्यता आहे, फक्त ढगाळच वातावरण आहे. तर हा जो भाग आहे अहिल्यानगरचा काही भाग, काही ते बीड ते सांगली साता सांगली सातारा पुण्याचा भाग, इथे थोडाफार पालघरचा भाग आणि इकडे मालेगावचा पूर्व भाग, या ठिकाणी थोडाफार ढगाळ वातावरण आणि असा टिपटिप पाऊस झाला तर हा बावीस तेवीस तारखेला थोडीफार शक्यता दिसते. नंतर पंचवीस तारखेनंतर वातावरण पुन्हा एकदा ढगाळच राहील, पण पावसाच्या शक्यता ह्या मावळतील. मात्र जे काही या ठिकाणी जी सिस्टम बनणार आहे ही वरच्या दिशेला फ्लो होऊन पूर्ण ह्या दिशेने अशी जाणार. त्या काळामध्ये एक डिसेंबर नंतर पावसाचे चान्सेस हे काही जिल्ह्यामध्ये शक्यता ह्या तयार होत आहेत, त्या देखील आपण बघू.
I am डीच्या जी एफ एस मॉडेलनुसार हे जे चक्राकार परिस्थिती ही जी फिरताना दिसते हवेची, तर याच्या प्रभावामुळे दक्षिण भारतात तर पाऊस होणार, मात्र हे जे लो प्रेशर तयार होणार ह्या ठिकाणी त्याचा ट्रॅक साधारण असा होऊन ह्या बॉर्डरने येऊन इथपर्यंत येऊन पुन्हा एकदा ह्या ठिकाणी येण्याची शक्यता असा दिसतो. तो मॉडेल फॉरकास्टिंग हे तसंच दिसतं. तर हा ट्रॅक जवळपास चार डिसेंबर पर्यंत आपण जरी धरला तरी फक्त द महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये थोड्याफार पावसाची शक्यता. आता तेवीस चोवीस तारखेला थोडासा एक रेमिनंट असा वरती सरकताना तो तसं याचा संबंध नाही, परंतु एक स्थानिक लो प्रेशर एरिया तो तेवीस चोवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये एक स्थानिक लो प्रेशर एरियाच्या प्रभावामुळे महाराष्ट्रामध्ये तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान ढगाळ वातावरण होऊन थोडीफार पावसाची शक्यता ही काही जिल्ह्यात दिसते, परंतु ती अत्यल्प आहे. घाबरण्याचं कारण त्या ठिकाणी इतकं नाहीये. पण मात्र ही सिस्टम जेव्हा ह्या ठिकाणी येते आणि ह्या मर्ज होते तर एक तारखेनंतर मात्र ज्या शक्यता ह्या त्या ठिकाणी मॉडेल आधारित या वाढताना दिसत आहे. मात्र जसं जसं उत्तरेला जावं, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव या भागाकडे पावसाच्या शक्यता ह्या फारच कमी आहे. मात्र जसं जसं दक्षिणेकडे जावं आणि नागपूरकडे पावसाच्या शक्यता ह्या एकोणतीस तारखेनंतर त्या ठिकाणी वाढताना दिसतात या डिप्रेशन किंवा लो प्रेशर एरियाच्या प्रभावामुळे. सॅटेलाइट पिक्चर जर बघितली तर बघा या ठिकाणी जे चक्राकार परिस्थिती फिरताना या ठिकाणी दिसते आणि लो प्रेशर एरिया फॉर्म होणार, तर ह्याच भागात अगदी खालच्या भागातच पावसाच्या शक्यता या बनतात. मात्र ह्या दिवसात काय होतं, आपल्याकडे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हा जो काही पावसाळा असतो, परंतु यंदा मात्र मे पासून ते ऑक्टोबर पर्यंत पाऊसच पडला आणि नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी नोव्हेंबर डिसेंबर या दोन महिन्यात जो दक्षिण भारतात पाऊस असतो त्याच्यामध्ये एखादी सिस्टम थोडीफार वर सरकली तर तो आपल्याकडे पाऊस येत असतो. आणि तशीच एक सिस्टम ही जी बनते आता चोवीस मागच्याच व्हिडिओत मी बोललो होतो की चोवीस सव्वीस तारखेला जी काही सिस्टम बनणार त्याच्या प्रभावामुळे राज्यात पावसाच्या शक्यता थोड्याफार ह्या बनतात, परंतु नोव्हेंबरमध्ये खूप मोठा पाऊस नाही दिसत, तर डिसेंबरच्या सुरुवातीला पावसाच्या शक्यता या बनताना दिसतात आणि बावीस तेवीस तारखेला हलकासा काही ठिकाणी होऊ शकतो. जलद स्कायमेट फॉरवर्ड ज्या स्कायमेटच्या फॉरकास्टिंगनुसार त्यांच्या इमेजनुसार जर बघितलं तर बघा तर अशा पद्धतीने ती लो प्रेशर तयार होणार आणि तारीख वाईज जसं जसं वरती सरकणार आणि परत ते त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या नागपूरच्या भागातच पाऊस देण्याची शक्यता ही स्कायमेटनुसार दिसते. बाकी बघा आणि दुसऱ्या ज्या आहे त्या सिस्टम इतक्या काही प्रभावी त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही.
बघा, स्क्रीनवरती मी जे व्हिडिओ टाकलाय तो त्यानुसार तुमच्या लक्षात येत असेल. मी सांगतोय तर स्क्रीनवर देखील बघून घ्या की कशा पद्धतीने बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार परिस्थिती फिरताना दिसते आणि तारीख वाईज ती तुम्ही स्क्रीनवर बघू शकाल की कशा पद्धतीने ती अगदी बंगालच्या उपसागरात येऊन कोमोरिन द्वीप समूहाजवळून त्या ठिकाणी फिरताना दिसते ते चक्राकार परिस्थिती. त्यानंतर ती फिरताना दिसते आणि ती तामिळनाडूच्या किनारपट्टीने वरती सरकते, आंध्र प्रदेशकडे, तेलंगणाकडे सरकते. तेलंगणाकडे सरकून ती जवळपास अगदी तिरुवनंतपुरमच्या आसपास येते. त्यानंतर ती पुन्हा एकदा भारतामध्ये टर्न मारते आणि भारताला हॉरिझॉन्टल होऊन ती एकदा अरबी समुद्रात येते, अशा पद्धतीने दिसते. त्या काळामध्ये साधारणपणे अगदी एक दोन तीन चार डिसेंबरच्या दरम्यान थोड्याफार पावसाच्या शक्यता ह्या आपल्याकडे बनताना दिसतात. परंतु त्याचा प्रभाव हा नागपूरकडे आणि महाराष्ट्राच्या दक्षिण भागात असण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. ते स्क्रीनवर तुम्ही ती इमेज बघा, त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की साधारणपणे ज्या काही पावसाच्या ऍक्टिव्हिटीज बनणार ह्या डिसेंबरच्या सुरुवातीलाच बनणार. आता ही तेवीस चोवीसला जी बनणार याच्यामध्ये इतकं काही जोर नाही, त्या घाबरून जाण्याचं कारण त्या ठिकाणी नाहीये. उत्तर महाराष्ट्राकडे, नाशिककडे त्याच्या शक्यता फार या कमीच दिसतात. त्याच्यात फक्त ढगाळ वातावरण तयार होणार आणि झाला तर टिपटाप पाऊस कुठेतरी होऊ शकतो हलकासा. बाकी मोठा पावसाची शक्यता किंवा नुकसानकारक पाऊस हा कांद्याच्या रोपांना किंवा द्राक्ष बागेला देखील नुकसानकारक हा पाऊस नसणार आहे. त्या ॲनिमेशनवरून तुम्ही पाहिलं इंडियन ओशन डायपोल देखील या ठिकाणी न्यूट्रल कंडिशन, त्यानंतर ला निनाचा प्रभाव पॅसिफिक ओशन मध्ये इंडेक्सनुसार तुम्ही पाहू शकता, त्यानुसार त्या ठिकाणी कामाचं नियोजन करायचं आहे. आणि बघा दुसरं एक की थंडीचा लाटेचा परिणाम हा जबरदस्त आहे आपल्याकडे. पुढच्या पाच दिवस हे थंड टेम टेम्परेचर हे जे काश्मीर सारखं टेम्परेचर आहे, अगदी कुलंट आपण ज्याला म्हणतो की आपण एअर कूलरमध्ये किंवा एसी मध्ये बसल्यासारखं वातावरण आहे, अगदी कूल एकदम चिल्ड वातावरण आहे. चार ते पाच अंश सेल्सिअस तापमान बऱ्याच शहरांचं बऱ्याच ठिकाणी आलंय, अगदी दोन तीन पर्यंत देखील येऊ शकतं. त्याच्यामुळे सगळ्यांनी सावध राहा आणि अंगभर पोशाख घाला त्या ठिकाणी. बघा डोक्यात कॅप, त्यानंतर स्वेटर आणि कारण आपल्या शरीराचं तापमान हे सदोतीस अंश सेल्सिअस किंवा अठ्ठ्याण्णव त्या ठिकाणी फॅरनहाइट असतं, तर बाहेरचं जे टेम्परेचर आहे चार, त्याच्यामुळे ह्या काळामध्ये हार्ट अटॅक आणि ब्रेन हेमरेज म्हणजे ब्रेन स्ट्रोक येण्याचा धोका हा सगळ्यात असतो आणि ठिकठिकाणी त्याचे केसेस देखील वाढण्याचं प्रमाण हे वाढलंय. त्याच्यामुळे डोक्याला कॅप घाला, म्हणजे उबदार मेंदू राहायला पाहिजे, कारण ह्या ज्या व्हेन्स असतात त्या थंड पडल्या की त्या ठिकाणी जर थोडासा आपल्याला रक्त घट्ट होण्याचा प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी ब्रेन स्ट्रोक होण्याचा धोका त्या ठिकाणी वाढतो. म्हणून सर्वांनी थंडीपासून सुरक्षित राहा आणि उबदार कपडे घाला, व्यवस्थित ज्या ठिकाणी जे टेम्परेचर मेंटेन असेल त्याच ठिकाणी झोपण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न सर्वांनी करा आणि याच्यापासून हा हवामानाचा अंदाज देखील सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.